Audio Jungle. Audio Jungle.
भारतीय प्रजासत्ताक दिनी खोपोली नगरीत चला भारतीय संविधान समजून घेऊ कार्यक्रम संपन्न. Gavchi Khabar Newsने या संविधान समजून घेऊ कार्यक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. भारतीय संविधान समजून घेऊ हा कार्यक्रम लोहाणा समाज हॉल, खोपोली येथे प्रशिक सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संस्था महाराष्ट्र आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने सेवानिवृत्त अतिरिक्त अधिकारी जिल्हाधिकारी आणि प्रशिकचे अध्यक्ष यशवंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला होता. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि सामाजिक क्षेत्रातील नागरिकांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण भारतीय संविधानाचे अभ्यासक आणि प्रचारक अनंत भवरे, नूर खान पठाण आणि उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर हे होते. खोपोली नगरीचे रहिवासी सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि प्रशिकचे अध्यक्ष यशवंत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी भारतीय संविधान नेमके काय आहे आणि त्यातील तरतुदी काय आहे याचे विश्लेषण आणि संविधान सोप्या भाषेत अंजली धानोरकर यांनी समजावून सांगितले. महिलांचे अधिकार, नागरिकांचे मूलभूत अधिकार, हक्क, नागरिकांची कर्तव्ये त्यासंबंधीची संविधानाच्या तरतुदी समजून सांगितल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशाला संविधानरूपी राष्ट्रीय ग्रंथ दिला आहे. त्याचे वाचन झाले पाहिजे, त्याचा अभ्यास झाला पाहिजे असेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला खोपोलीच्या माजी नगराध्यक्षा सुमनताई अवसरमल, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, रामदास शेंडे, VDM स्कूलचे संस्थापक उल्हासराव देशमुख, माजी नगरसेवक किशोर पानसरे, अमोल जाधव, ताराराणी ब्रिगेडच्या राज्य अध्यक्षा वंदना मोरे, माजी नगरसेविका केविना गायकवाड, सुवर्णा मोरे, खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष प्रशांत गोपाळे, अनिसचे खोपोली शाखेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषजी कटकदोंड, ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ, दिनकर भुजबळ, रोटरी क्लबच्या अध्यक्षा सावित्री रघुपती, इनरव्हीलच्या अध्यक्षा श्रीदेवी राव, ब्राह्मण सभेचे अध्यक्ष अनिल रानडे, बौद्ध महासंघ खोपोली शहर अध्यक्ष उदय गायकवाड, खोपोली नगर परिषद रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे, अनिसचे पदाधिकारी आणि प्रशिकचे पदाधिकारी सरचिटणीस RN Garud, Sudhakar Jadhav, Parmanand Nikum, KS Ganvir, KS Sasane, NP Jadhav, YG Gaikwad, advocate Vijay Thule, Sunil Pawar, कोषाध्यक्ष SB Gaikwad, SO Sonawane, Nitin Chimankar, Daulat Ghule, Sanjay Rupwate, Ashalata Gaikwad, Jagruti Jadhav, Gajanan Jadhav, Shruti Ambekar, अनिसचे महेंद्र ओवाळ, प्रतिभा मंडावळे, सुविधा जाधव, ज्योती भुजबळ, सुनील जगताप, प्रमोद गायकवाड, व्हीडीएमच्या तेजश्री देशमुख, करुणा रोकडे आणि मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट स्वप्नीला आंबेकर यांनी केले. यावेळी सुरुवातीला ईशस्तवन, संविधान स्वागत गीत गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली होती. अतिशय प्रसन्न वातावरणात भारतीय संविधान समजून देण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी खोपोलीतील सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक अशा क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, व्यापारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याबद्दल सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हाधिकारी यशवंत गायकवाड यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आणि सर्वांना संविधानाचे सन्मानित वाटप केले.
संदर्भातला विचार चालू होता तेव्हा विन्स्टन चर्चिल होते, ज्यांनी प्रखर विरोध केला. भारताला स्वातंत्र्य देऊन उपयोगच नाही त्यांचं म्हणणं होतं. कारण ते त्यांचं स्टेटमेंट वाचल्यावर तर इतकं इरिटेट किंवा राग आणणारं ते आहे. मी माइल्ड करून ते सांगते. त्यांचं म्हणणं थोडक्यात असं होतं की जर भारतासारख्या देशाला स्वातंत्र्य दिलं, जिथे सगळ्याच प्रकारची विविधता आहे, कोणत्या दोन माणसाचं सुद्धा एकमेकांमध्ये जुळेल असं वाटत नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये जर भारताला स्वातंत्र्य दिलं तर भारतामध्ये अनागोंदी पसरल्या वाचून अजिबात राहणार नाही, असं विन्स्टन चर्चिल म्हटले. मी पुन्हा एकदा सांगते, त्यांचं विधान फार मोठं आहे, राग आणणारं आहे, मी खूप माइल्ड करून सांगितलेलं आहे. या विन्स्टन चर्चिलला, त्यांच्या त्या सगळ्या वाक्याला सडेतोड उत्तर कोणी दिलं? सडेतोड उत्तर आपल्या संविधानानं दिलेलं आहे. संविधानानं अशा तरतुदी केल्या, असे सगळे कलम त्याच्यामध्ये टाकलेले आहे की काहीच फरक
केवळ लेखातून नाही, तर मुलं, तुमच्यासारखे नागरिक 4-4 महिने अगोदरपासून या संविधानाचा पोस्ट, व्हिडिओ, हे पुस्तकं या माध्यमातून अभ्यास करतात आणि अभ्यास करून स्वतःला किती समजलंय ते 26 नोव्हेंबरला परीक्षा देऊन आणि आम्ही ती परीक्षा कंडक्ट करून तपासून घेतो. प्रत्येक परीक्षार्थीला प्रमाणपत्र, पुरस्कार वगैरे हे देऊन त्यांना प्रोत्साहितही केलं जातं. सातत्याने हा निर्धार चालू आहे. आज मला सांगताना ताई तुम्हाला आनंद वाटेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही परीक्षा आता पोहोचली आहे आणि पुढच्या वर्षी, म्हणजे या वर्षी तर हिंदी, इंग्रजी, उर्दू आणि मराठी या चार भाषामध्ये झालीच झाली, पण पुढच्या वर्षी आता ही परीक्षा महाराष्ट्र राज्याचे जे काही सीमा आहेत त्या तोडून त्याच्या बाहेर सुद्धा होणार आहे, असे आश्वासन आजपासून आम्हाला मिळाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.